या ठिकाणी जवळपास आव्हाड सर सोबत आहे. ऑर्गॅनिक गहू स्वतः घरी खाण्यासाठी नेत आहोत. पूर्ण गहू किती झाला बाळू आपल्याकडे तरी टोटल दोन्ही शेतातला?
हा, दोन्ही शेतातला जवळजवळ हा 30 30 एक क्विंटल.
27-28 क्विंटल झाला का? 30 एक क्विंटल झाला नाही? क्षेत्र किती पूर्ण?
1.25 एकर.
1.25 एकरमध्ये 30 क्विंटल झालं.
हा.
एवढं आवरेज कधी भेटतं का आपल्याला?
नाही ना.
भैया, किती निघाला गहू? म्हणजे 1.25 एकरमध्ये 30 क्विंटलचा आवरेज आपल्या या धन्वंतरीच्या प्रोडक्टचा रिझल्ट. बाळू, काय वापरलं आपण याला फक्त?
RP 76.
RP 76 वापरलं नाही? ओके. आवड सर, तुम्ही त्या दिवशी होते ना उपस्थित?
हो.
आपण जेव्हा बाळूभाऊच्या शेतात आलो होतो बघा, गहू आपण प्रत्यक्ष बघितला होता.
हो. बरोबर.
बाळूभाऊने आपलं सांगितलं 27पर्यंत आवरेज येतं, म्हणजे आमचं 25-26, 27पर्यंत.
27पर्यंत त्यांनी अपेक्षा म्हणजे
धरली होती अपेक्षा त्यावेळेस बोलताना.
त्यांची, हो.
आज प्रत्यक्ष मात्र तेवढा गहू त्यांच्याकडे अवेलेबल आहे. हां, आज आपल्या याच्यातला 1.5 क्विंटल गहू स्वतः आपण घरी खाण्यासाठी घेऊन जात आहोत.